Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्याचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रा रोड शो दरम्यान चोरांचा सुळसुळाट. मोबाईल, सोन्याच्या चैनी, पाकिट चोरी गेले असल्याची खबर मुंबई नाका पोलिसांना मिळाली होती. त्याच दरम्यान भला मोठा पोलिसांचा बंदोबस्त असतानाही चोरांनी नागरिकांचे पाकिट, सोन्याची चेन वरती डल्ला मारलाय. नाशिक शहरामध्ये भारत जोडो यात्रा दरम्यान राहुल गांधी यांचा रोड शो निघाला होता. या रोड शो साठी नाशिक शहरातील पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळाला. मात्र दुसरीकडे याच बंदोबस्तात चोरांनी चोऱ्या केल्याचं समोर आलंय. मुंबई नाका पोलिसांनी मालेगाव येथील एका संशयित चोराला ताब्यात घेतलंय. या चोराला द्वारका परिसरात पाकिट चोरताना रंगेहात पकडलाय. ही कामगिरी मुंबई नाका पोलिसांनी केली आहे. मात्र दुसरीकडे इतका मोठा बंदोबस्त असतानाही चोऱ्या झाल्याने नागरिकांमध्ये नाराजगी व्यक्त केली जात आहे. नाशिक शहरात राहुल गांधी यांच्या रोड शोला गालबोट लागल्याचं समोर आलंय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.
राहुल गांधी यांच्या रोड शोच्या दरम्यान काही लोकांचे चैन आणि मोबाईल पॉकेट गेलेले आहे असे खबर आम्हाला मिळाली होती. त्या दरम्यान आमचे DBचे लोक ASI सोनार आणि शेख असे बंदोबस्ताला होते. तर भद्रकालीच्या हद्दीमध्ये रामलिंग बावरी यांच्या ऑफिससमोर एक चोराला, संशयित चोराला पकडलेला आहे आणि त्या दरम्यान भद्रकालीला आम्ही त्यांना हँडओव्हर करणार आहोत.